नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या महा एपिसोड भाग 1मध्ये सुखदा आता किचनमध्ये सार्थकसाठी कॉफी बनवत असते. तेवढ्यात आता आनंदीसुद्धा सुखदाकडे जाते आणि तिला विचारते की काय करतीयस. याच्यावरती सुखदा सांगते की सार्थकसाठी कॉफी बनवते, तो ना काहीही बोलतोय. याच्यावरती आनंदीला काही समजत नाही, तर ती विचारत असते काय झालं. तर मग आता सुखदा सांगते की सार्थकचं असं म्हणणं आहे की ते डिझाईन्स तू घेतले असावे. मग सुखदाचं हे बोलणं पाहता आनंदी आता तिला म्हणते, पण त्यांना असं का वाटतंय? सुखदा आता म्हणत असते, तेच ना कळत नाहीये मला, हा सार्थक ना कधी कधी खूप लहान मुलासारखं वागतो. तर मग आता आनंदी लगेच म्हणते, एकदम खरं येते, कारण लहान मुलं ना एकदम खरं बोलतात. तर सुखदाला काय आनंदीचं ते बोलणंच समजत नाही, म्हणून ती विचारत असते हे काय बोलतेस तू. याच्यावरती आनंदी आता सुखदाला ते डिझाईन्स देत म्हणते, म्हणजे हे घे तुझे डिझाईन्स. आता सुखदा विचारत असते की हे डिझाईन्स तुझ्याकडे कसे आले. तर मग आता आनंदी म्हणू लागते, अगं हे डिझाईन्स माझ्याकडे कसे असतील, तुझ्या ज्या लाडक्या दोन परिराणी आहेत ना त्यांच्याकडे होत्या. आता आनंदीचं हे बोलणं ऐकल्यानंतर सुखदा खूपच चिडते आणि लगेच वृंदा आणि शलाका यांच्या दोघींकडेही जाऊ लागते. पण मात्र आता आनंदी सुखदाला शांत करते. आनंदी आता सुखदाला म्हणत असते, तू काळजी करू नको, मी त्यांना ना व्यवस्थितपणे समजावलंय. सुखदा आता खूपच चिडलेली असते आणि ओरडत म्हणत असते, या कशा बाई आहेत ना, यांचं ना कायम काही ना काहीतरी सुरूच असतं. तर मग आता आनंदीसुद्धा लगेच म्हणू लागते, तशाच आहेत त्या, लोकांना त्रास द्यायला त्यांना नक्की काय मजा येते ना तेच कळत नाही. आता आनंदीचं हे सगळं बोलणं पाहता सुखदा तिला विचारते, पण तुला कसं माहिती हे सगळं? आनंदी आता लगेच आश्चर्याने सुखदाकडे पाहायला लागते. आता आनंदीला नेमकं सुखदाला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. तर मग आता सुखदा सांगू लागते की तुला येऊन फक्त काहीच दिवस झालेत आणि या काही दिवसामध्ये त्यांनी असं काहीच नाही केलं, म्हणजे तुला असा त्यांच्यावरती डाऊट येईल म्हणून. सो तुला कसं माहिती की ते अशा आहेत म्हणून? तेव्हा आता आनंदी सुखदाला सांगू लागते, कारण की ना मी आश्रमामध्ये अशा बऱ्याच लोकांना भेटत असते, त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या वागण्यावरून लगेच समजतं की ते नेमकं व्यक्ती कशी येते. पण तू त्या दोघींची ना अजिबात काळजी करू नको, मी त्यांना माझ्या पद्धतीनं व्यवस्थित हँडल केलंय. तर मग आता सुखदाला आनंदीचा खूपच अभिमान वाटतो. तर मग इकडे सुखदा सार्थकसाठी कॉफी बनवत असते आणि आता ती त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायला लागते. पण आता आनंदीला सार्थकच्या सवयी माहिती असतात, त्याच्यामुळे आता आनंदी लगेच सुखदाला म्हणते, सुखदा त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा साखर घाल, कारण त्यांना तेवढीच साखर लागते. आता आनंदीचं हे सगळं बोलणं पाहता सुखदा लगेच आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागते आणि लगेच विचारते की हे सगळं तुला कसं माहिती? तर मग आता आनंदी लगेच सुखदाला उत्तर देऊ लागते, अगं मी परवा ना बोलताना ऐकलं होतं तुम्हाला, त्याच्यामुळे माझ्या लक्षात राहिलं. आता हे डिझाईन्स ना तू सार्थकला नेऊन दे. आणि त्याच्यानंतर आता सुखदा कॉफी आणि डिझाईन्स दोघीही घेऊन तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता तेवढ्यात मनोज आणि अण्णा दोघेही तिथे येतात. सार्थक त्यांना पाहतो आणि लगेच त्यांना आतमध्ये बोलवून घेतो. त्याच्यानंतर आता सार्थक त्यांना विचारतो की कसं काय येणं केलं. मनोज आता लगेच सार्थकला सांगू लागतो, काय झालं, संगमनेरवरून मनोजचा फोन आला, काही डॉक्युमेंट्सवरती कल्याणी मॅडमच्या सह्या हव्यात म्हणे.
तेवढ्यातच लगेच तिथे आता आनंदी येते आणि त्यांच्या दोघांनाही पाहता आनंदीला खूप आनंद होतो. आनंदी प्रेमाने त्यांच्या दोघांनाही आता मिठी मारते. आनंदी म्हणत असते, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येते. याच्यावरती अण्णा आता आनंदीला म्हणतात, नाही मला काहीही नको, मला फक्त तुला एकदा भेटायचं होतं. मनोज आता आनंदीला सांगू लागतो, अगं कालपासून तुझी आठवण काढतायत, कालच म्हणत होतं इथे यायचं पण मी नाही म्हणालो. विशालने फोन केला, काही कागदांवरती तुझ्या सह्या हव्या होत्या म्हणून आज आलो. मनोज आता आनंदीकडे फाईल आणि पेन दोन्हीही देतो. इकडे सार्थक मात्र शांतच असतो आणि आनंदीचं ते सगळं वागणं पाहत असतो. आनंदी त्या पेपर्सवरती सह्या करते आणि आता मनोज आणि अण्णा दोघेही तिकडे निघून जाऊ लागतात. तर मग आता तेवढ्यात तिथे सुखदा येते आणि अण्णांना पाहता ती प्रेमाने त्यांना मिठी मारते. मग त्याच्यानंतर आता सुखदा विचारत असते, तुम्ही इथे कसं येणं केलात? याच्यावरती मनोज आता सांगू लागतो, संगमनेरवरनं विशालचा फोन आला होता, तो म्हणाला की काही डॉक्युमेंट्सवरती कल्याणी मॅडमच्या सह्या हव्यात, त्याच घेण्यासाठी आलो होतो. आणि आता ते दोघेही तिकडनं निघून जाऊ लागतात. पण मात्र आता सुखदा थांबवते आणि त्यांना म्हणत असते, अहो थांबा, मी तुमच्यासाठी चहा बनवते. पण मात्र अण्णांचं म्हणणं असतं की चहा नको, घाई आहे, पुन्हा कधीतरी घेऊ. सुखदा मात्र म्हणत असते, अण्णा असं कसं, तुम्ही माझ्या होणाऱ्या सासरी आलाय आणि मी तुम्हाला असं कसं जाऊ देईल, बसा 2 मिनिटं. पण मात्र अण्णा म्हणतात की तुझा चहा घेण्यासाठी ना एकदा सेपरेट येऊ. त्यानंतर आता सुखदा मनोजला म्हणते, मनोज दादा आश्रमामध्ये असताना विशालशी तुमची ओळख झाली असेल ना? याच्यावरती आता मनोज म्हणतो, हो खूपच चांगली झाली, खूप चांगला आहे तो. सुखदा म्हणत असते, हो मग असणारच ना, आफ्टर ऑल कल्याणी ताईने निवडलाय, तो साधा सुद्धा कसा असेल. आनंदी आता इकडे आश्चर्याने लगेच सुखदाच्या बोलण्याकडे पाहू लागते. म्हणजेच की जो आनंदीचा विशाल बरोबरचा प्लॅन आहे तो अण्णांना आणि मनोजला दोघांनाही माहिती नसतो. इकडे सार्थक मात्र शांतपणे फक्त ते बोलणंच ऐकून घेत असतो. आता सुखदा म्हणते, अहो कल्याणी ताई आणि विशाल दोघेही आता लवकरच लग्न करतायत. मनोज आणि अण्णा लगेच आश्चर्याने आता आनंदीकडे पाहायला लागतात. सुखदा अण्णांना आणि मनोजला म्हणते, हे बघा तुम्ही माझ्या लग्नासाठी यालच, पण मात्र आपल्याला कल्याणीताई आणि विशाल यांच्या दोघांच्याही लग्नामध्ये खूप धमाल करायची आहे. त्याच्यानंतर मनोज अण्णा दोघेही काही बोलत नाही आणि आता तिकडे निघून जाऊ लागतात. आता आनंदी याच्यावरती काहीही बोलत नाही. अण्णा आणि मनोज दोघेही आता बाहेर गार्डनमध्ये चाललेले असताना तेवढ्यात लगेच आनंदी त्यांच्या मागे येते आणि त्यांना म्हणू लागते, दादा आणि अण्णा दोघेही थांबा. याच्यावरती आता अण्णा म्हणतात, अगं काही नाही, तुला फक्त बघायचं होतं, जातो आता आम्ही. अण्णा मनोजला म्हणत असतात, चल आता इकडनं. याच्यावरती आता आनंदी त्यांना म्हणत असते, अण्णा तुम्ही काहीही गैरसमज करून घेऊ नका, मी काय सांगते ना ते फक्त ऐका. याच्यावरती आता मनोज म्हणू लागतो, काय गैरसमज, तू आता स्वतंत्र आहेस आणि तू आता आमची आनंदी नाही कल्याणी झाली आहेस. तुझा निर्णय घ्यायला तू स्वतंत्र आहेस, तू तुझा निर्णय अगदीच घेऊ शकतेस, आम्ही काय बोलणार. आता तुझा निर्णय आम्हाला कळालाय, त्याच्यामुळे तुझ्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा आणि तुझ्या लग्नासाठी सुद्धा शुभेच्छा. मनोज आता तिकडे निघून जाऊ लागतो, पण मात्र आता आनंदी म्हणत असते, दादा मी एकदा काय सांगते ना ते एकदा ऐकून तरी घे. मनोज आता म्हणत असतो, सगळंच तुझं ऐकून घेतोय आम्ही आनंदी, समजून सुद्धा घेतलं. 6 वर्षाआधी तू आम्हाला का सोडून गेली होती याचं उत्तर आम्ही अजून सुद्धा शोधतोय. आम्हीच नाही पण सार्थकराव सुद्धा या प्रश्नाचं उत्तर शोधतायत.
आता आणखीन एक हा नवा प्रश्न आमच्यासमोर उभा केलास. मनोज म्हणत असतो, मला नाही वाटत आहे की काही बोलण्यासारखं उरलंय म्हणून. आणि ते दोघेही आता परत तिकडनं निघायला लागतात. पण मात्र आता आनंदी त्यांना थांबवते आणि म्हणत असते, अण्णा एकदा तरी ऐकून घ्यावं. अण्णासुद्धा या गोष्टीसाठी फक्त आनंदीला दोष देत असतात. त्याच्यानंतर आता अण्णा म्हणत असतात, स्वतःचा निर्णय घेतलायस तू आनंदी, मला तरी असंच वाटतंय की ऐकण्या बोलण्यासारखं ना तसं काही राहिलेलंच नाहीये. मनोज आणि अण्णा आता दोघेही आनंदीचं काहीही बोलणं ऐकून घेत नाही आणि दोघेही तिकडनं निघून जातात. या गोष्टीमुळे आता इकडे आनंदी खूपच अपसेट झालेली असते. त्यानंतर आता इकडे सार्थक या घडलेल्या प्रकरणामुळे अस्वस्थ झालेला असतो आणि आता इकडे रूममध्ये येतो. मग त्याच्यानंतर सुखदा सुद्धा सार्थकच्या मागे येते आणि त्याला विचारते, का अस्वस्थ झालायस तू सार्थक? आता सुखदा सार्थकला म्हणू लागते की सार्थक मी समजू शकते, अचानक अण्णा आणि मनोजदादा आल्याने तुला आनंदीची आठवण आली असेल. अजिबात अडवू नकोस तू स्वतःला, तुला जे काही वाटतंय ना ते तू वाहून जाऊ दे. सार्थक, जुन्या जखमांना बरं करायचं असतं, त्या जखमांचं कुरूप होऊ द्यायचं नसतं. सुखदा सार्थकला म्हणत असते, मी तुला कधीही म्हणणार नाही तू अण्णा आणि त्यांच्या कुटुंबाला भेटू नकोस, तुझं ते कर्तव्य आहे आणि दादर माझा तो हक्कसुद्धा नाहीये. मला माहिती आहे की तुझं त्यांच्यावरती किती प्रेम आहे, पण सार्थक दरवेळी तू जखमेवरची खपली काढत राहिला तर त्याचा त्रास तुलाच होईल आणि ती जखम कधीच भरून नाही निघणार. आणि सार्थक मला तरी असंच वाटतंय की याची काळजी तुलाच घ्यावी लागेल. तर मग आता सुखदाचं हे सगळं बोलणं सार्थकला सुद्धा पटतं आणि त्याच्यानंतर सार्थक आता सुखदाला म्हणतो की मला कळतंय तू काय सांगतीयस ते. आपल्याला जे चित्र दिसत असतं ना तर आपल्याला असं वाटतं की तसंच ते आपण त्याच्यातच आपला स्टँड खराब करतो, आपल्याला त्या गोष्टीची दुसरी बाजू कधीच दिसत नाही. याचा अर्थ आपण ते पूर्ण चित्र पाहिलंच नाही, त्यामुळे त्याचा अर्थ मलाही समजत नाही आणि तुलाही समजत नाही, म्हणूनच कदाचित मी अस्वस्थ होतोय. सार्थकचं नेमकं म्हणणं काय याचा अर्थ सुखदाला समजला नसतो, ती त्याचा दुसराच अर्थ घेते आणि आता सार्थकला म्हणत असते, सार्थक बरोबर आहे, पूर्ण चित्र ना कोणालाच दिसत नाही. मे बी कदाचित आपल्याला जेवढं चित्र दिसतं तेवढंच चित्र दिसावं, याच्यातच सगळ्यांचा आनंद आहे. नाहीतर जर दिसायचं असतं ना तर पूर्ण चित्र दिसलंच असतं आपल्याला. पण मात्र सुखदा म्हणते, बरं ते सोड, तू सिरियसली कुठल्या तरी गोष्टीचा विचार करत होता आणि मी असंच काहीतरी बडबडत राहिले. मला तू काय बोलला काहीही समजलं नाही, पण मी अशीच आहे, मनात येईन ते बोलून मोकळं होते. सुखदा सार्थकला म्हणत असते, तू फक्त आनंदी राहा. सुखदा आता सार्थकला प्रेमाने आपल्या जवळ घेते आणि आता लगेच तिकडनं निघून जाते. इकडे सार्थक इमोशनल झालेला असतो आणि त्याच्या मनामध्ये फक्त एकच प्रश्न पडलेला असतो की हे सगळं आनंदीने का केलं असेल. पण आता अण्णांसमोर विषय निघाला तर त्यांनी कबूलही केलं लगेच. ही सगळी गोष्ट खरी आहे का खोटी याचा नेमकं मी काय अर्थ घ्यायचा? सार्थक आता याच्यावरती विचार करू लागतो. तर मग त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अण्णा आणि मनोज दोघी आता घरी येतात. तेवढ्यातच लगेच समोरनं मालती येते आणि त्यांना विचारत असते, तुम्ही इतक्यात आला सुद्धा, आनंदी काय बोलली? पण मात्र ते दोघे खूप टेन्शनमध्ये असतात, काहीच बोलत नाही. त्याच्यामुळे मालती आता सारखं सारखं विचारत असते की काय बोलली आनंदी, काहीतरी सांगा. लीना आता म्हणत असते, बरोबर आहे, त्या लोकांनी ना परत वाद घातला असेल, म्हणजे असं काय घडलंय की तुम्हाला सांगता सुद्धा येत नाहीये. मनोज आता म्हणतो, काय बोलू लीना, आपल्याला काय वाटतं, आपल्याला कोण काय समजतं, काहीच समजत नाहीये. मालती आता म्हणत असते, अरे तू सगळं जाऊ दे रे, ज्याच्या माणसाचा स्वभाव असं समजायचं आणि सोडून द्यायचं. पण आता आपली आनंदी तर तिकडे आनंदात आहे ना. याच्यावरती आता अण्णा लगेच म्हणतात, तेच तर कळत नाहीये ना. मुळात म्हणायचं म्हणजे ती मुलगी आपली आहे की नाही हेच कळत नाहीये. ती प्रत्येक निर्णय तिच्या आयुष्यामधला आपल्याला न सांगताच घेणार, हे असंच चालू राहिलंय आणि आता नव्याने आयुष्य सुरू करायचं ठरवलंय. अण्णा नेमकं काय बोलताय हे मालतीला काही समजतच नसतं. त्याच्यामुळे आता मालती विचारते की काय बोलताय तुम्ही आणि कुठला निर्णय घेतलाय आनंदीने? तिच्या निर्णयामुळे तुम्ही इतके का चिडलात? आनंदी काही बोलली आहे का? याच्यावरती मनोज म्हणतो, आनंदी काही बोलली नाही ना, हाच मोठा प्रश्न आहे. मालती विचारत असते काय झालंय? याच्यावरती अण्णा म्हणतात की आनंदीने सार्थकरावांना नकार दिला, याचंही कारण आपल्याला समजलेलं नाहीये, तर त्याचंही कारण आपण तिला विचारलं नाही. पण तिने आता इतके महत्त्वाचे निर्णय परस्पर घेऊन टाकले. एवढी कशी बदलली ही मुलगी? अन्याय या विषयावरती मला काहीही बोलायचं नाही असं म्हणतात आणि लगेच रूममध्ये निघून जातात. मनोजसुद्धा जाऊ लागतो, पण मात्र मालती आता मनोजला थांबवते आणि त्याला विचारत असते, मनोज अरे तू तरी सांग काय झालं? मनोज आता म्हणू लागतो, आई काय सांगू, आनंदीकडनं ही अपेक्षा नव्हती, आपल्या सगळ्यांना परकं करून टाकलं. मुळात म्हणायचं म्हणजे आपण तिच्या सोबत असताना तिने आपल्यापासून गोष्टी लपवल्या. मनोजसुद्धा कोड्यातच बोलतो, काहीही सांगत नाही आणि लगेच तिकडं निघून जातो. इकडे मालती आणि लीना यांच्या दोघींनाही प्रश्न पडलेला असतो की नेमकं काय झालंय. त्यानंतर आता इकडे आनंदी देवघरामध्ये येते आणि देवाचं दर्शन घेते. तेवढ्यात सार्थकसुद्धा आता तिच्या मागे येतो, कारण त्याला आनंदीशी बोलायचं असतं. त्याच्यानंतर सार्थक आता आनंदीला म्हणतो की जरा तुमच्याशी बोलायचं होतं. आनंदी विचारते की काय बोलायचं होतं? सार्थक म्हणत असतो, खरं तर तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची होती, पण तुम्ही नकार देऊ नका. याच्यावरची आनंदी म्हणते की माझ्याकडून पॉझिटिव्ह काही ऐकायला भेटेल याचा आता मनात काही विचारच ठेवू नका, कारण मी नकारच देणार आहे. आनंदीचं असं बोलणं पाहता सार्थक म्हणतो, मग ठीक आहे, तुमच्याशी बोलण्यातच काही अर्थ नाही आहे. आनंदी आता तिकडनं निघून जाऊ लागते. तर मग आता सार्थक म्हणतो, आनंदी एक मिनटं ऐका तर, माझ्या स्वतःसाठी काही नाही आहे, ते बाबांसाठी आहे. याच्यावरती सार्थक म्हणतो, ते पितृपक्ष आहे ना, त्यांचं श्राद्ध घालायचं आहे आता. तर मग आनंदी आता लगेच इमोशनल होते आणि रडायला लागते. आनंदी सार्थकला म्हणते, त्यांची आठवण ना आत्तासुद्धा अस्वस्थ करते, अगदी मुलीसारखे जीव लावायचे मला. सार्थक म्हणत असतो, तुम्ही सुद्धा खूप जीव लावला होतात त्यांना, म्हणूनच तर तुमच्याशी बोलायचं होतं. सार्थक आता आनंदीला म्हणतो, उद्या त्यांचं श्राद्ध घालायचं होतं आणि मला असं वाटतंय की आपण जोडीने त्यांचं श्राद्ध घालावं. तर मग आनंदी आता लगेच आश्चर्याने सार्थककडे पाहायला लागते आणि या गोष्टीवरती विचार करू लागते. सार्थक म्हणतो, मी हे माझ्यासाठी नाही तर बाबांसाठी म्हणतोय, कारण त्यांचा तुमच्यावरती खूप जीव होता, त्यांना आवडलं असतं की त्यांच्या आनंदीने त्यांच्यासाठी हे सगळं करणं. याच्यावरती आता आनंदी म्हणते की तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मात्र तुमच्या बरोबरीने मी पूजा नाही करू शकत. सार्थक मात्र म्हणत असतो, अहो असं नका करू, कोणाला काही कळणार नाही बाबांसाठी तरी. उद्या आपल्या व्यतिरिक्त तिथे कोणीही नसेल ही माझी गॅरंटी, फक्त तुम्ही एकदा विचार करा. आनंदी मात्र म्हणत असते, मला नाही जमणार ते. याच्यावरती सार्थक म्हणतो, हे बघा तुम्ही फक्त विधीपुरते या, विधी झाला ना की लगेच निघून जा, हे तर चालेल का?
तरीसुद्धा आनंदी या गोष्टीसाठी नकारच देत असते. सार्थक आता आनंदीला समजावून सांगत असतो की आनंदी असं काय करताय, बाबांच्या आत्म्याला शांती मिळेल, त्यांची शेवटची इच्छा आहे असं तरी समजा. आनंदी म्हणते की माफ करा मला, मी नाही येऊ शकत. पण मात्र सार्थक आता आनंदीला बोलतो, ठीक आहे, मी सुद्धा वाट बघेल तुमची, एवढी वर्षसुद्धा तेच करत आलोय. आणि आता आनंदी काही न बोलता तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे त्या गोष्टीचा विचार करता आनंदी आता रूममध्ये बसलेली असते आणि इमोशनल होत रडत असते. तेवढ्यात लगेच सुखदा येते आणि विचारते, कल्याणी ते काय झालं, का रडतीयस तू? आनंदी मात्र सुखदाला म्हणत असते की काहीही झालेलं नाहीये एवढं आणि मी करेल मॅनेज, तुझा माझ्यावरती विश्वास तर आहे ना? सुखदा आता आनंदीला म्हणते की माझा तुझ्यावरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे, पण मात्र काय झालं ते सांग ना, शेअर कर माझ्याशी, बरं वाटेल तुला. पण मात्र आता आनंदी सुखदाला म्हणत असते, नाही सुखदा, मी तुला खरंच काही नाही सांगू शकत. तुझे आता आनंदाचे दिवस सुरू होणार आहेत आणि माझ्यामुळे तुझा आनंद आता जायला नको, पण don't worry, मी होईल ओके, तू काळजी नको करू. तर मग आता सुखदासुद्धा काहीच बोलत नाही, शांत राहते. आणि मग त्याच्यानंतर आता कल्याणीला म्हणजेच की आनंदीला म्हणू लागते, काय माहिती का कल्याणीताई, तिकडे सार्थक अस्वस्थ आहे आणि तो मला शेअर नाही करत आहे की तो का अस्वस्थ आहे. इथे तू सुद्धा रडती आणि तू सुद्धा सांगत नाहीये की तू का रडतीयस. तुम्ही दोघंही माझ्याशी काहीही शेअर नाही करत आणि तुम्हा दोघांच्या लक्षात येते का की तुम्ही दोघंही माझ्यासाठी खूप जवळचे आहात. मी सगळं तुमच्याशी शेअर करते, पण मात्र तुम्ही काहीच नाही. काय चाललंय मलाच समजत नाहीये. मे बी माझाच काहीतरी प्रॉब्लेम असेल, माझीच केपेबिलिटी नसेल की तुमचा प्रॉब्लेम समजून घेण्याची. आता सुखदासुद्धा अपसेट होते आणि लगेच तिकडं निघून जाते. इकडे आनंदीला नेमकं काय बोलावं, काय सांगावं काहीच समजत नसतं. तर मग मित्रांनो, महा एपिसोड भाग पुढील 2 पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.